मोठी बातमी, ठाणे लोकसभेसाठी नरेश मस्केंच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे आणि श्रीकांत शिंदेंना कल्याणमधून उमेदवारी जाहीर झाली आहे. बऱ्याच दिवसांपासून चर्चा होती, अखेर आता Naresh maske यांच्या नावाची घोषणा झालेली आहे आणि कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. कल्याणमधून श्रीकांत शिंदे विरोधी विरोधात वैशाली दरेकर यांच्यामध्ये लढत होईल, तर ठाण्यामधून Naresh maske विरुद्ध राजन विचारे अशी सुद्धा लढत होईल. प्रचार दौरे सुरू होते, काल सुद्धा राजन विचारे यांची प्रचाराची रॅली झाली, सभा सुद्धा झाली आणि त्यानंतर आता श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर अशी लढत होईल. मात्र या दोनही जागा शिंदेंच्या शिवसेनेलाच गेल्या. तर कल्याण लोकसभेमधील लढत आपण पाहूयात. श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर यांच्यामध्ये ही लढत होईल. काल वैशाली दरेकर यांनी शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं. तर दुसरीकडे ठाणे लोकसभेमध्ये सुद्धा लढत होईल Naresh maske आणि राजन विचारे यांची. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा राजन विचारे निवडून आले होते. आता Naresh maske आणि राजन विचारे यांची लढत कशी असेल ती सुद्धा पाहणं औत्सुक्याचं असेल.
असं वाटतं की नरेश मस्केंची चा विजय खूप सोपा आहे, कारण भारतीय जनता पक्षाचे मोठ्या संख्येने तिथे नगरसेवक आहेत, मुख्यमंत्र्यांचं वर्चस्व असलेला ची लोकसभा आहे आणि राजन विचारेंच्या बाबतीमध्ये मागील दहा वर्षात जर तुम्ही त्यांचा कार्यकाळ पाहिलात तर मागच्या दोन वर्षात ज्यावेळेपासून सरकार तुटल्यानंतर ते दिसायला लागलेत. पहिले आठ वर्ष आम्हाला खासदार शोधावे लागत होते. सो मला असं वाटत नाही की लढाईला खूप लढाई खूप कठीण असेल. मनसेचे तिथे दोन लाख मत आहेत. मागच्या विधानसभेमध्ये मनसेला त्या पाच लोक विधानसभेमध्ये दोन लाखाच्या आसपास मतदान आहे. सो मनसेच्या मतांच्या जीवावर Naresh maske निवडून येतील.
तर पण मनसे नेते अविनाश जाधव माध्यमांशी संवाद साधत होते. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, मोठी माहिती मोठी अपडेट आलेली आहे. पाहतोय आपण Naresh maske यांच्या नावाची घोषणा झाली, दुसरीकडे श्रीकांत शिंदेंना सुद्धा उमेदवारी जाहीर झालेली आहे. नुकतंच मनसे नेते अविनाश जाधवांनी प्रतिक्रिया दिली आहे, काय म्हटले त्यांनी नेमकं? पंकज, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
त्यांनी श्रद्धा, अविनाश जाधवांची प्रतिक्रिया आपण ऐकली. त्यांनी सांगितलं की या भागामध्ये मनसेची दोन लाखाच्या आसपासची मतं आहेत, त्यामुळे मतात मनसेची मतं ही सुद्धा निर्णायक असणार आहेत असं एका प्रकारे त्यांनी सूचित करण्याचा प्रयत्न केला असं आपण म्हणू शकतो. आपण कल्याण डोंबिवलीविषयी बोलूया. श्रीकांत शिंदे यांचं नाव जाहीर होत नव्हतं. श्रीकांत शिंदे यांच्या नावाला भाजपाचा विरोध, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विरोध, त्या बाबतीतल्या बैठका झाल्या. दिल्ली दरबारी श्रीकांत शिंदे यांच्या यांची जागा जी आहे ती भाजपला देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली, अशा बातम्या येत होत्या. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः कल्याणमधल्या एका कार्यक्रमामध्ये श्रीकांत शिंदे हेच या मतदारसंघाचे उमेदवार असतील हे जाहीर केलं होतं. त्यालाही जवळजवळ पंधरा वीस दिवसापेक्षा जास्त काळ लोटून गेलेला आहे. म्हणजेच eknath shinde यांच्या शिवसेनेकडून आज उमेदवारी जरी जाहीर झाली असली तरी उमेदवार तेच असतील हे भाजपाचं देवेंद्र फडणवीस यांनी क्लिअर केलं होतं. त्यामुळे कुठेतरी संभ्रमावस्था होती किंवा ठाण्यामध्ये eknath shinde यांच्या मुलाला भाजपाचा विरोध आणि त्यामुळे ही बातमी पुढे जाऊ नये, जास्त त्याचा मतदारांवरती परिणाम होऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी लवकर या नावाची घोषणा केली होती का असा प्रश्न निर्माण होतो.
हम्म हम्म
त्यामुळे श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर हा कल्याण डोंबिवलीमधला सामना जो आहे तो नक्की झाला आहे. आपण ठाण्याविषयी बोलूया. ठाण्यामध्ये सुरुवातीपासून म्हणजे अगदी विधानसभेचं अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशन जेव्हा झालं त्यावेळी बातमी आली होती की या मतदारसंघातनं रवींद्र फाटक यांचं नाव निश्चित.
हो.
त्याच्यानंतर काही काळ रवींद्र फाटक हे तिकडनं निवडणूक लढवणार की कोकणातून सिंधुदुर्ग रत्नागिरी हे जवळजवळ निश्चित होत नव्हतं. मात्र नंतर त्यांचं नाव तिकडे निश्चित झालं. नंतर प्रताप सरनाईक यांचं नाव जे आहे ते चर्चेत आलं. प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक आणि eknath shinde हे ठाणे महानगरपालिकेमधले एकत्र सहकारी. आपण धर्मवीर चित्रपटात सुद्धा बघितलं होतं की जेव्हा eknath shinde यांच्यावरती दुःखाचा डोंगर पस प, कोसळतो तेव्हा गट जे सभागृह नेतेपद जे आहे ते राजन विचारे यांच्याकडनं काढून eknath shinde यांना द्यायला आनंद दिघेंनी सांगितलं होतं आणि ते eknath shinde यांना ते देण्यात आलं होतं. यांची तिघांची चांगली मैत्री होती, तिघंही एकत्र असायचे. राजन विचारे असो, eknath shinde असो या प्रताप सरनाईक, या दोघांची नावं आली. त्याच्यानंतर आणखीन एक नाव त्याच्यामध्ये ऍड झालं ते म्हणजे अत्यंत जवळची निकटवर्तीय व्यक्ती एकनाथ शिंदेची Naresh maske. बंड असो किंवा त्याच्या आधीचा काळ, प्रत्येक ठिकाणी Naresh maske हे eknath shinde यांच्यासोबत असायचे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत असताना उद्धव ठाकरे यांचे जे अयोध्याचे दौरे झाले त्या सगळ्या दौऱ्याचं नियोजन करण्यासाठी eknath shinde यांच्यासोबत Naresh maske असायचे.
बरोबर, हो.
त्यामुळे Naresh maske जवळचे होते. आता या तिघांपैकी कोणाला मिळण्याची चौथा शक्यता होती. अचानक एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्या मीनाक्षी शिंदे यांचं नाव आलं. त्यामुळे आता या चौघांची स्पर्धा तिकडे होती, चौघं इच्छुक होते, स्पष्ट होतं. त्यामुळे नाव कोणाचं जाहीर होणार याबाबत अनिश्चितता होती.
हो पंकज, हो.
लोकांना कोणाला मतदान करायचं हे माहिती नव्हतं. कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था होती, नेत्यांमध्ये संभ्रमावस्था होती, पदाधिकाऱ्यांमध्ये संभ्रमावस्था होती, अर्थात मतदारांनाही काही कळत नव्हतं. असं असताना आज अखेर एक तारखेच्या मुहूर्तावरती, महाराष्ट्र दिनाच्या मुहूर्तावरती कल्याण डोंबिवलीमधून श्रीकांत शिंदे आणि ठाण्यातून Naresh maske यांचं नाव दूर झालं.
हम्म हम्म
आता आपण ठाण्याविषयी बोलायचं श्रद्धा झालं तर ठाण्यामध्ये Naresh maske यांच्या नावाला अंतर्गत विरोध होतोय का, Naresh maske यांच्या नावाला पक्षांतर्गत गोष्टी कशा पद्धतीने हाताळल्या जात आहेत हे तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
हम्म हम्म
कारण जेव्हा एकाच मतदारसंघात चार नावं येतात, चार जण इच्छुक असतात, तेव्हा स्वाभाविक आहे नेत्यांनी जरी प्रथमदर्शनी काम केलं तरी कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर असतो. हाच नाराजीचा सूर मतदारांपर्यंत पोहोचतो.
बरोबर, हो.
त्याचा अंडरकरंट जो आहे तो सांभाळून किंवा तो लक्षात घेऊन या सगळ्याची आखणी आता करावी लागणार आहे असंच म्हणावं लागेल. कारण ठाण्यामध्ये निवडून आणणं हे एकनाथ शिंदेंसाठी अत्यंत जिव्हाळ्याचं आणि प्रतिष्ठेचं आहे. हा मतदारसंघ एकनाथ शिंदे यांच्यासाठी प्रतिष्ठेचा का आहे तर ठाण्याची शिवसेना आणि शिवसेनेचं ठाणा ही स्लोगन होती. आनंद दिघेंच्या वेळी स्लोगन पहिल्यांदा दिली गेली आणि त्याच्यानंतर eknath shinde आनंद दिघेंच्या नंतर आणि ठाणे हे एक अगदी अलिखित समीकरण झालं होतं, ठाणे आणि eknath shinde.
बरोबर आहे पंकज, हो.
मात्र ह्याच मतदारसंघ आता eknath shinde यांना स्वतंत्र ताकदीवरती राखायचा आहे. यापूर्वी eknath shinde यांना पक्षाचं
बरोबर आहे पंकज, त्यामुळे बऱ्याच दिवसांपासून तिढा सुटायचा बाकी होता, मात्र अखेर तो सुटलेला आहे. धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. आणि.